असा अर्धा केला. मला व्हायला आवडेल हो सर, पण बघू जमलं तर, जमलंच तर प्रयत्न करू. काय सांगतोय बघा. आणि तर बसलेल्या पाचवीच्या मुलांनी मात्र असा हात वर केला, आम्हाला जमणारच आहे. पण बारावीची मुलं सांगू शकतात का? त्याचं कारण सांगू, त्यांना योग्य मार्गदर्शन नाही. कोणाबद्दल? आपल्या देशाबद्दल, देशभक्तीबद्दल, देशात होऊन गेलेल्या युगपुरुषांबद्दल, देशात होऊन गेलेल्या संतांबद्दल, देशात होऊन गेलेल्या महामानवांबद्दल आपल्याला योग्य मार्गदर्शन नाही. जर या देशाच्या भूमीबद्दल, देशाबद्दल आणि देशात होऊन गेलेल्या युगपुरुषांबद्दल मला जर तुम्हाला जर मार्गदर्शन जर झालं असतं तर तुम्ही असा हातवर केला असता. लक्षात आलं? आज ज्यांची जयंती आहे, सरांनी सांगितलं, ते नेताजी सुभाषचंद्र बोस हे कोणत्या तरी सेनेचे अध्यक्ष होते. काय नाव त्या सेनेचं? एक दोन तीन, आझाद हिंद सेना. परदेशात जाऊन त्यांनी ती संस्था उभ निर्माण केली. आणि ती कशासाठी केली? तर आपल्या देशातल्या युवकांना, तरुणांना अतिशय मार्गदर्शक ठरावी म्हणून ती त्यांनी ती सेना स्थापन केली. देशाचं संरक्षण करण्यासाठी, देशावर प्रेम करण्यासाठी, देशभक्ती करण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी ही आझाद सेनेची स्थापना केली. मुलांना, तुम्ही कोण आहात? कोणासारखे बसा? मी अभ्यासाची त्रिसूत्री सांगितली. पुन्हा पुन्हा विसरलात का काय? पुन्हा पुन्हा वाचलेले लक्षात, लक्षात ठेवलेले वहीवर उतरून, याला म्हणताय अभ्यासाची त्रिसूत्री. इंग्लिशमध्ये स्टडीज थ्री आर फॉर्म्युला, इंग्लिशमध्ये यालाच म्हणतात स्टडीज थ्री आर फॉर्म्युला. म्हणजे रीड, रिमेंबर आणि रिप्रोड्यूस या तीन गोष्टी आपण स्टडी करत असताना तुम्ही काय आम्ही काय, हा जर आपण थ्री आर फॉर्म्युला वापरला तर यश तुमच्या हातात. दहावीची मुलं आहेत का? दहावीची मुलं इथं आहेत, त्यांनी हात वर करा. एक दोन, हात वर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हात खाली. या बसलेल्या दहावीच्या नऊ विद्या उपस्थित असलेल्या नऊ विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आम्ही येत्या दहावीच्या वार्षिक शेव वार्षिक परीक्षेत नव्वद पेक्षा जास्त टक्क्यानं पास होऊ, असं किती जणांना वाटतंय? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जणांसाठी टाळ्या वाजवा.
ऐका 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 ऐका, तुम्ही कोण आहात? दोन विद्यार्थी आहेत ज्यांनी हातवर केले नाही, ते कोण आहेत? त्यांनी हातवर करा. कर ना बाळा. यांनी एक हात केला नाही, तीन तीन विद्यार्थ्यांनी हात वर केला नाही. म्हणजे त्यांच्या मनामध्ये सांशकता आहे की आपण कशाला म्हणावं नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क मिळतील, आम्ही पन्नास टक्केपर्यंत पोहोचलो तरी भरपूर झालं, असं त्यांना जर वाटत असेल तर त्यांनाच समजावून देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. First there was a thought, Sadguru Shri Wamanrao पैंचा एक अमृततुषार आहे. बघा मी काय सांगतोय ते, नव्वद टक्क्यानं पास व्हावं असं ज्या मुलांना वाटतं त्यांच्यासाठी पण, आणि ज्यांना वाटतं नाही होऊ शकत आम्ही त्यांच्यासाठी पण, किंबहुना इथं बसलेल्या सगळ्याचसाठी सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात, first there was a thought and thought was God. म्हणजे काय, आपल्या मनात आपल्या भविष्यातील यशाबद्दल पहिला आपल्या मनात विचार आला पाहिजे. जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार प्राप्त होतो. जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार, जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला, एका स्वरात म्हणत नाही का, जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार. बघा मी काय सांगतोय ते, म्हणजे जो आपण विचार करतो, कोपऱ्यातली बारावीतली मुलं, जो आपण आपल्या मनात विचार करतो तोच विचार आपल्या जीवनाला आकार देतो आणि आपलं जीवन समाजामध्ये साकार करतो. बघा मी काय सांगितलं, बारावीची मुलं, बारावीच्या मुलांपैकी किती विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आम्ही पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मेरिटनं पास होणार आहोत? मी आता सांगून सुद्धा मुलांचे हात खाली आहेत. म्हणजे मी आता सांगून सुद्धा मी सांगितलं काय, फर्स्ट there is a thought, किमान विचार तरी आपण धरला पाहिजे. हात खाली घ्या. बाळा तू बारावीला आहे का? तू अकरावीला. बाळा तू बारावीला येणार आहे? तू तू तुम्ही दोघे जण. मी तुम्हाला आता काय सांगितलं की जसा तुमचा विचार, आता तुम्ही मला सांगा की मला नव्वद टक्के मार्क मिळतील किंवा कमी मिळतील किंवा जास्त मिळतील, पण विचार करायला काय हरकत आहे का? मला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळतीलच हा विचार केला तर आपल्याला काय तोटा आहे का? आपले काय पैसे खर्च पडणार आहेत का? आपल्याला काय जाऊन घरी आईवडिलांकडे फी मागायची का? आपल्याला काय दुसऱ्या आदमी मार्केटमध्ये जाऊन का पुस्तकं विकत आणायची आहेत का? आपलं काय वजन कमी होणार आहे का? आपल्याला काय कोण नावं ठेवणार आहे का? मग विचार फक्त मनातल्या मनात गोळवायचा आहे. तुम्ही म्हणाल असं करून काय होणार? अमेरिकेमध्ये तुम्ही कोण आहात सगळेजण? अमेरिकेमध्ये एक तुमच्यासारखी शाळा होती. त्या शाळेमध्ये जशी सगळी मंडळी शिक्षक मंडळी आहेत, ऐका इकडं, त्या शिक्षक मंडळी जसे आहेत तसेच तिकडं त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये, त्या हायस्कूलमध्ये शिपाई पण होते. तिथं तुमच्या शाळेत पण शिपाई मामा असतील ना, त्यांना आपण पिऊन मामा म्हणतो. तसे तिकडं पण पिऊन मामा होते. त्यात त्याच्यामध्ये एक शिपाई, त्यात एक पिऊन होते, त्यांचं नाव होतं वॉशिंग्टन. त्या शाळेमध्ये ते शिपाईचं काम करत होते आणि त्यांच्याकडे त्यात कामात काम असं होतं की घंटा वाजवायचा. म्हणजे तुमच्याकडं त्याला आपण बेल म्हणतो. शाळा भरायची वेळ आली की ते शिपाई मामा ton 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 काय वाजवायचे? बेल वाजवायचे. बघा मी काय सांगतोय, टन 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 टन. एक तास झाला की टन, दोन तास झाले की टन टन, इकडे बघ रे, तीन तास झाले की टन टन टन, चार तास झाले की चार वेळा बेल वाजवायचे. मी फार महत्वाचं सांगतोय बाळा. तुम्ही काय दहा दहा हजार रुपये काढलेत का मला द्यायला? काढलेत का?
नाही.
ते तुम्हाला मी ठाण्यावरनं फुकट आलोय सांगायला, त्याचं फुकट महत्व घालवू नका, फार महत्वाचं सांगतोय. त्यांनी प्रत्येक टोलच्या वेळेला नुसता ton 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 toll दिला नाही घंट्याचा. ज्या वेळेला ते टन टन म्हणायचे, दोन तास झाले की टन टन वाजवायचे, त्यावेळेला तो मना म्हणत मनामध्ये तो शाळेचा शिपाई तो वॉशिंग्टन मनामध्ये म्हणायचा ton ton America's president Washington असं मनात म्हणायचा. Ton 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 झालं की परत शेवटच्या टोलला अमेरिकाज प्रेसिडेंट वॉशिंग्टन म्हणायचा, मनातल्या मनात म्हणायचा. आता ते मनातल्या मनात म्हणता म्हणता ते मनातलं ते तोंडात आलं, मग तोंडातला उच्चार बाजूचे शिक्षक तुमच्यासारखी मुलं ऐकायची. आता शिपाई मामा त्यात सगळेजण त्याला काय म्हणले, ह्याचं डोकं, कारण हा काय म्हणतो अमेरिकाज प्रेसिडेंट वॉशिंग्टन, म्हणजे हा अमेरिकेचा प्रेसिडेंट व्हायला निघाला. आता हा शिपाई काय प्रेसिडेंट होणार?
नाही.
आता अशी सगळ्यांची समज असताना मात्र ती सगळेजण हसायला लागले, विद्यार्थी, शाळेतले शिक्षक, त्याचे त्याचे सहकारी, त्या शिपाई पिऊनचे. परंतु त्या वॉशिंग्टननं मात्र त्याच्या मनात येणारा तो विचार अमेरिकाज प्रेसिडेंट वॉशिंग्टन हा म्हणायचा सोडला नाही. तो सतत म्हणायला लागला. तो म्हणता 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 तो त्याच्या बहिर्मनातनं अंतर्मनात जाऊ लागला. तुम्ही म्हणाल हे काय आणली भानगड आता बहिर्मन अंतर्मन? तुम्ही कोण आहात? आपल्याला प्रामुख्यानं दोन मन आहेत. तू कितवीला रे बाळा? तू कितवीला आहे? तू तू खाली टेबलवर टेकून बसला तूच. हा तूच तूच उभा राहा, उभा राहा. हा, आपल्याला प्रामुख्यानं दोन मन आहेत. माझ्याकडे बघून उभा राहा रे, मला माहिती आहे तू बूट घातलेत, मी पण घातलेत. आपल्याला प्रामुख्यानं किती मन आहेत? त्याला एका मनाला मराठीत म्हणतात बहिर्मन, हात खाली. दुसऱ्या मनाला म्हणतात बाळा अंतर्मन. पहिल्या मनाला काय म्हणतात? दुसऱ्या मनाला काय म्हणतात? ते तुमच्या शाळेच्या पाठ्यपुस्तकात आहे का?
नाही.
म्हणून सांगतोय, म्हणून सांगतोय.
पहिल्या मनाला म्हणतात बहिर्मन, दुसऱ्या मनाला म्हणतात अंतर्मन. आता तुम्ही म्हणाल की बहिर्मन अंतर्मन आम्हाला जरा इंग्लिशमध्ये सांगा ना. त्या बहिर्मनाला म्हणतात कॉन्शियस Mind आणि अंतर्मनाला म्हणतात सबकॉन्शियस Mind. बघा, मी फार विषय, मला वेळच नाहीये, तुम्हाला साधं कळेल असं सांगतोय.